नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
हरीश वसंत सावकार, मळगाव, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक.
बरं बरं. या रोपासाठी तुम्ही बुरशीनाशकासोबत इलेक्शन वापरलं आहे, काय वाटलं आहे तुम्हाला?
हां, आम्हाला अतिशय उत्तम प्रकारे रिझल्ट मिळालेला आहे आणि आमची जमीन काळी आहे, त्यातल्या त्यात आपल्याकडे रोज पाणी येतो आहे. जवळजवळ या रोपाला तुम्ही पाहू शकता की पाच ते सहा पाणींनी जो झोडपले तरी पण रोप आपल्याला शेतात दिसतंय. आणि मार्केटात मिळणारे जे काही नामांकित कंपनीचे जे काही बुरशीनाशक आहेत त्यांच्याबरोबर हे औषध वापरल्यानंतर आम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळालेला आहे. आणि आम्ही पाऊस उघडल्यानंतर परत याचा हात आणि अजून एखादं बुरशीनाशक त्याच्याबरोबर हे नक्कीच वापरणार आहोत. याचं प्रमाण आम्ही एकास एक घेतलं होतं आणि कोणत्याही बुरशीनाशकाबरोबर मॅच होऊन जातं औषध वगैरे, काही फुटत नाही, काही नाही.
बरं बरं बरं.
चांगल्या प्रकारे रिझल्ट, काही अडचण नाही.
Okay okay. शेतकऱ्यांना काय सांगशाल?
शेतकऱ्यांना सांगायचं असं की तुम्ही कोणत्याही प्रकारचं कोणतेही बुरशीनाशक घ्या, त्याच्याबरोबर हे प्रोडक्ट नक्की वापरा, तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट नक्कीच मिळते.
बरं बरं, धन्यवाद.
धन्यवाद.
तुमचा मोबाईल नंबर?
शहाऐंशी डबल झिरो सत्तेचाळीस चौसष्ट अठरा.